हाय गाईज, मी विशाल. हा प्लॉट पाहू शकता तुम्ही मागचा, की बाबा आपण आता ह्या प्लॉटला त्या दिवशी एक व्हिडिओ बनवलेला की बाबा म्या बी डेव्हलपर सोडलेलं, तर कशासाठी सोडलेलं, तर ते बुंद्याची साईज ही होण्यासाठी मी सोडलेलं. तुम्हाला आता मी त्या दिवशी एक व्हिडिओ काढलेला की बाबा त्यात एक एक का दीड बोटं गॅप पडलेला, पण आता मी दाखवतो तुम्हाला की किती बोटं गॅप पडलाय किती नाही ती. आणि मी भारत बायोटेकची बी डेव्हलपर वापरलेले, आणखीन एकदा सांगतो मी, मला रिझल्ट एकदम टॉप बसला. डेमोला आलं तर मला स्वतःसाठी रिझल्ट एकदम टॉप टॉप बसलाय. आणि बुंद्याची साईज सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. हे तुम्ही साईज पाहू शकता, ही किती चिकटपट्टीने गेलेली आहे. परत खाली पण लावलेली होती म्या. तुम्ही झाडाची वाढ आणखीन पाहू शकता, वाढ ही वाढ ही एकदम चांगली आहे. परत आणखीन दुसऱ्या झाडाला पण म्या चिकट टेप लावलेला आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. तुम्ही पाहू शकता, एक चार पाच दिवस झालेला आहे झाडाची साईज ही. आणि बुंदा पाहू शकता तुम्ही, बुंदा बुंद्याची साईज भरपूर झालेली आहे आपली. बुंद्याची साईज पाहू शकता तुम्ही. बघा हा बुंद्याची साईज आणखी मी वर तुम्हाला दाखवतो. बुंद्याची साईज बघाल किंवा तुम्ही हाईट सुद्धा पाहू शकता, हाईट सुद्धा चांगली झालेली आहे. आणि आता ही केळ जी आहे, केळी जी आहे आपली, ती एन टाकाई चालू करली एक दोन चार दिवसात, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम बेस्ट रिझल्ट मला मिळालेला आहे बी डेव्हलपरच्या भारत बायोटेकचा. तुम्ही पाहू शकता प्लॉट ही एकदम व्यवस्थित आहे. फक्त ही आम्ही स्वच्छता करायची राहिलेली आहे, कारण की आता वेन चालू झाल्यानंतर भरपूर ताण असतो झाडावर आणि आणखीन पालं जळते ती, त्या आम्ही काढलं नाही, आता काढून घेणार आहे आम्ही, एक दोन चार दिवसात चालूच करणार आहे. तुम्ही पाहू शकता प्लॉट ही एकदम बेस्ट आहे आणि हाईट ही चांगली झालेली आहे. मी म्हणलेलो तुम्हाला की बाबा एक दोन चार दिवसात कमळ दिसल, पण हो ह्या इथं नॉर्मल दिसायला लागलेला आहे. दोन मिनिटं मी दाखवतो तुम्हाला. नॉर्मल दिसायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही तुमच्या जर बागेला वापरायचा असेल, कोण कस्टमर बघतील तो व्हिडिओ, तर त्यांनी अवश्य बिंदास्त बी डेव्हलपर हे एकरी दहा एकर दहा लिटर वापरावे, बिंदास्त वापरावे. रिझल्ट एकदम टॉप आलेला आहे मला. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्वतः माझ्या वैयक्तिक दुकानात आहे, राज्यश्री ॲग्रो एजन्सी, टेंभुर्णी, गाळा नंबर सात, नाळे हॉटेलच्या पाठीमागे आहे. तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. रिझल्ट एकदम टॉप टॉप आलेला आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.